स्वामी महाराजांनी गावकर यांना दिले वरदान. एक काळ होता, महाराष्ट्राच्या एका लहानशा गावात एक अनोखी कथा घडली. तो गाव शांत, हिरवळ आणि मनमोहक वातावरणाने भरलेला होता. पण दरवर्षी येणाऱ्या दुष्काळाने आणि संकटांनी गावकरी अनेक अडचणींना तोंड देत. त्यांच्या मनात नेहमीच देवाची कृपा मिळावी अशी प्रार्थना असायची. गावातील वृद्धांनी पुन्हा पुन्हा सांगितले की श्री स्वामी समर्थ महाराज आमच्या गावात एकदा आले होते. त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांनी गावकरींसाठी अनंत आशीर्वादाचा वरदान दिला होता. त्या दिवशी गावात एक अतुलनीय भक्तीचा उत्साह अनुभवला गेला. सर्वजण एकत्र येऊन स्वामी महाराजांच्या आगमनाचे हार्दिक स्वागत केले. स्त्रियांनी फुलेवारी, रंगबिरंगी गजरे आणि दिव्यांनी सजावट केली. पुरुषांनी शेतातील पिकांची काही मांडणी करून सजावट केली होती. स्वामी समर्थ महाराज गावाच्या मध्यभागी असलेल्या प्राचीन मठात पोहोचले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण वातावरण दिव्यतेने उजळले. त्यांच्या डोळ्यात आत्मिक प्रेम आणि शांततेचा किरण दिसत होता. त्यांनी सर्व गावकरींसमोर उभे राहून आपल्या शब्दांची सुरुवात केली. हे माझ्या प्रिय भक्तांनो, तुमच्या श्रद्धेचा मी सदैव ऋणी आहे, असे त्यांनी म्हटले. गावकरी त्या शब्दांनी मंत्रमुग्ध होऊन त्यांच्या आवाजात सामील झाले. मग स्वामी महाराजांनी गावकरींसाठी एक अनोखे वरदान देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सर्वांना आश्वासन दिले, तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. त्यांच्या या घोषणेने प्रत्येकाच्या मनात नवचैतन्य जागृत झाले. गावकरी उत्सुकतेने आणि विश्वासाने स्वामी महाराजांच्या पुढाकाराकडे पाहू लागले. महाराजांनी सर्वांना आपल्या हातात पाण्याची एक छोटी पिंड दिली. हे पाणी देवाची कृपा आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी आणखी स्पष्ट केले, ज्या कोणी हे पाणी पिऊन प्रार्थना करील त्याचे दुःख दूर होईल. गावकरी हे शब्द ऐकून आनंदाने भरले. प्रत्येकाने त्या पाण्याचे महत्त्व आपल्या मनात जपले. त्यांच्या मनात आता देवाच्या कृपेचा एक नवीन दीप प्रज्वलित झाला. घरघर पसरलेल्या अंधकाराला तो दिव्य प्रकाश दूर करू शकेल असा विश्वास होता. गावकरी त्या दिवशी स्वामी महाराजांचे आशीर्वाद घेऊन आपल्या घरात परतले. प्रत्येक घरात नवीन उमेद आणि विश्वास जागृत झाला. सकाळी उठताच लोक त्या पाण्याची पूजा करू लागले. लवकरच गावाभोवती हलका पाऊस पडू लागला. या पावसाची प्रत्येक थेंब गावक्यांना वरदानासारखी वाटू लागली. धरणी पुन्हा हिरवळीने झमगायला लागली. शेतातील पिके नवेच नवे रंग घेऊ लागली. नदीच्या पाण्याची पातळी वाढली आणि जीवनात नवा उत्साह दिसू लागला. गावकरी मेहनतीने शेत जोपासू लागले. प्रत्येक शेतकरी आपल्या मेहनतीने धरणीला पुन्हा जीवित करत होता.
दुष्काळाच्या काळी या पावसाने गावाला नवीन आशेचा श्वास दिला. स्वामी महाराजांचे वरदान गावातील प्रत्येकाच्या जीवनात उजाळ आणले. प्रत्येक मनात देवाची कृपा आणि भक्तीचा अनुभव घर करून गेला. या दिव्य वरदानामुळे गावात सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन सुरू झाले. लोकांनी एकत्र येऊन नवे नवे उद्योग सुरू केले. शेतकरी, व्यापारी, शिक्षक आणि कलाकार सर्वांनी आपापली भूमिका पार पाडली. गावातील शाळा, आरोग्य केंद्र आणि सामाजिक संस्था नव्या उमेदीने कार्यरत होऊ लागल्या. स्वामी समर्थ महाराजांचे वरदान एक नवीन चैतन्याचे संचार ठरले. प्रत्येक घरात आनंद, समाधान आणि आत्मविश्वासाचा वास वाढला. लोक आपल्या आयुष्यातील प्रत्येक यशामागे दिव्य कृपेचे दर्शन पाहू लागले. गावातील वातावरणात प्रेम, शांती आणि एकतेचा सुगंध पसरला. स्वामी महाराजांच्या कृपेने सर्वत्र अंधकार दूर झाला. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात नवे स्वप्न उमलू लागले. या वरदानाने गावातील तरुणांमध्ये नव्या आशेचा दीप जळू लागला. एक तरुण शेतकरी रामचंद्र या परिवर्तनाचा अनुभव घेत होता. त्याने आपल्या कुटुंबाला आणि शेजाऱ्यांना स्वामी महाराजांच्या कृपेची कथा सांगितली. हे पाणी आणि वरदान जणू देवाची दया आहे, असे त्याने सांगितले. त्याच्या या शब्दांनी गावकरी अजून अधिक भक्तीने भरून गेले. प्रत्येकाने आपल्या मनाने आणि आत्माने या वरदानाचे स्वागत केले. गावात भक्ती, प्रेम आणि उमेदचा अनुभव नेहमीच ताजेतवाने राहिला. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे हास्य उमटू लागले. त्या दिवशी गावात एक अद्वितीय उत्साह आणि एकत्रतेचा संदेश पसरला. देवाची कृपा आणि स्वामी महाराजांची दया सर्वत्र अनुभवली गेली. दिवसभराच्या कार्यक्रमानंतर स्वामी महाराजांनी भक्तांसाठी मंत्रोच्चार केले. त्यांनी प्रत्येकाला सांगितले, भक्तीचा मूळ आहे प्रेम आणि एकता. त्यांच्या या शिकवणीने प्रत्येकाच्या मनात आत्मविश्वास जागृत केला. लोकांनी आपल्या आयुष्यातील अडचणींवर मात करण्याचा निर्धार केला. प्रत्येकाने आपल्या कार्यात अधिक मनोयोगाने काम करण्याचे ठरवले. स्वामी महाराजांच्या शब्दांनी लोकांच्या मनात नवीन उमेद भरी. त्यांच्या आत्मिक ऊर्जाने प्रत्येकाच्या मनाला स्पर्श केला. गावकरी पुन्हा पुन्हा देवाची स्तुती करत होते. त्या दिवशी मिळालेल्या वरदानाची महती सर्वत्र उमटली. प्रत्येकाच्या आयुष्यात या वरदानाचा अमिट छाप उमटला. पुढील काही दिवसांत गावात नवे पिके, फळे आणि नवे उद्योग सुरू झाले. प्रत्येक शेतकरी आपल्या मेहनतीने धरणीला पुन्हा सोन्याची रांगोळी साजरी करत होता. देवाची कृपा आणि स्वामी महाराजांचे वरदान यामुळे अंधकार दूर झाले. गावकरी आता एकमेकांना मदत करत एकत्र येत होते. प्रत्येक व्यक्तीने आपल्या कष्टाने आणि मेहनतीने भविष्यातील उज्ज्वलतेची आशा निर्माण केली. गावातील प्रत्येक शेतात नवे पिके आणि नव्या रंगांची फुलझडी उमटली. या बदलाने गावातील प्रत्येकाचे मन उत्साही झाले. मुलांमध्ये शिक्षणाची आणि सृजनशीलतेची जाणीव वाढली.
गावकरी आपल्या भवितव्याबद्दल विश्वासाने आणि उमेदने भरले गेले. गावातील वृद्धांनी आणि ज्ञानी व्यक्तींनी नव्या पिढीसाठी मार्गदर्शन केले. त्यांनी भक्ती, प्रेम आणि सहकार्याचे मूल्य शिकवले. त्यांच्या शिकवणीने प्रत्येकाने नवे धडे घेतले. स्वामी समर्थ महाराजांचे वरदान केवळ भौतिक नव्हते, तर आध्यात्मिकही होते. ते लोकांच्या मनात आत्मविश्वास आणि धैर्याचे बीजारोपण करत होते. प्रत्येकाने आपल्या आयुष्यात सुधारणा करण्याची प्रेरणा घेतली. स्वामी महाराजांच्या कृपेने प्रेम, शांती आणि आनंद सर्वत्र पसरला. प्रत्येकाने आपल्या परिश्रमाने त्या वरदानाचा लाभ घेतला. गावकरी एकत्र येऊन समाजाचा विकास करण्याचे ठरवले. देवाची महिमा आणि भक्तीचे सामर्थ्य सर्वत्र उमटले. वर्षांनंतरही त्या दिवशीचा दिव्य अनुभव गावकरी विसरू शकत नव्हते. स्वामी समर्थ महाराजांचे वरदान प्रत्येकाच्या मनात अमर झाले. प्रत्येक पिढीत या वरदानाची गाथा सांगितली गेली. प्रत्येक यशामागे हा दिव्य आशीर्वाद झळकला असे वाटत होते. गावकरी आपल्या दररोजच्या आयुष्यात देवाची आठवण ठेवत होते. त्यांनी आपल्या घरात आणि समाजात परिवर्तन घडविण्यास सुरुवात केली. नवीन शाळा, आरोग्य केंद्र आणि सामाजिक संस्था स्थापन झाल्या. प्रत्येक घरात विश्वास, प्रेम आणि भक्तीचा प्रकाश उमटू लागला. स्वामी महाराजांच्या कृपेने अंधकाराला विसावा मिळाला. प्रत्येकाच्या आयुष्यात आशेचा नवीन अध्याय सुरू झाला. या वरदानामुळे प्रत्येकाच्या मनात देवाची महती सदैव जिवंत राहिली. गावकरी आपल्या आयुष्यातील प्रत्येक यशाचे श्रेय स्वामी समर्थ महाराजांना दिले. हा दिव्य अनुभव सर्वांना सदैव प्रेरणा देत राहिला. प्रत्येकाने आपल्या मनापासून भक्तीची जाणीव राखली. या वरदानाची कथा पुढील पिढ्यांना सांगण्याचे ठरवले गेले. गावातील मंदिरात दिव्य आरती आणि भजनांचे आयोजन केले गेले. प्रत्येक भक्ताने आपल्या मनाची शुद्धता राखली. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आता प्रत्येकाच्या मनात जपला गेला. गावकरी एकत्र येऊन देवाची स्तुती करण्याचे ठरवले. त्यांच्या भक्तीमुळे गावात एक अद्वितीय ऊर्जा पसरली. अशीच एक कथा आजही गावकरी आपल्या हृदयात जपून ठेवतात. स्वामी समर्थ महाराजांचे वरदान फक्त एक दिव्य अनुभव नव्हते, ते लोकांच्या मनात विश्वास आणि उमेद वाढवणारे होते. देवाची कृपा जीवनभर प्रत्येकाच्या आयुष्यात झळकत राहिली. गावकरी आपल्या कष्टांनी आणि मेहनतीने यश मिळवू लागले. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने अंधकाराला दगड पावले गेले. आत्मविश्वास आणि आशेचा प्रकाश सर्वत्र पसरला. गावकरी आता नव्या काळाच्या दिशेने प्रगतीपथावर निघाले. प्रत्येक यशामागे एक दिव्य चमत्काराची आठवण होती. हे वरदान प्रेम, भक्ती आणि एकतेचे प्रतीक ठरले. शेवटी गावकरी जाणू लागले की स्वामी समर्थ महाराजांचे वरदान त्यांच्या जीवनात नवा अध्याय उघडते. त्यांच्या कथेचा आदर्श सर्वांना प्रेरणा देतो.
हे वरदान आजही प्रत्येकाच्या हृदयात प्रकाशमान आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद नेहमीच्या कष्टांवर विजय मिळवून देतो. गावकरी आणि त्यांच्या मुलांनी सदैव देवाच्या कृपेचा अनुभव घेतला. अशा प्रकारे एक लहान गावाचे जीवन दैवी आशीर्वादाने बदलले. ही कथा आपल्यासाठी एक अनमोल शिकवण आहे. भक्ती, प्रेम आणि एकतेनेच खरा विकास साधता येतो. स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्रत्येकाच्या आयुष्यात सदैव अमृतसारखी राहो, अशीच प्रार्थना. ही कथा आपल्याला दिव्य प्रेम आणि आशेची आठवण करून देते. गावक्यांच्या स्मृतींमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे वरदान अमर झाले. प्रत्येक पिढीने ही कथा सांगितली आणि आनंदाने जपली. हे वरदान केवळ आकाशातून आलेले एक चमत्कार नव्हते, ते लोकांच्या मनातील धैर्य आणि उमेदचे प्रतीक ठरले. प्रत्येकाने आपल्या आयुष्यात त्याचा अवलंब केला. मेहनत, श्रद्धा आणि आत्मविश्वासाने अंधकाराला हरवले. स्वामी महाराजांच्या कृपेने जगभर प्रेम आणि शांतता पसरली. ही कथा शिकवते की भक्तीने कोणत्याही संकटावर मात करता येते. गावकरी आपल्या कष्टांनी आणि समर्पणाने प्रगती करत होते. प्रत्येक यशामागे दिव्य आशीर्वादाचा स्पर्श जाणवला. स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव उजळून राहो. गावकरी या वरदानाचा अनुभव घेऊन आपल्या जीवनात नवा आत्मविश्वास निर्माण करीत होते. त्यांच्या आशीर्वादाने जीवन उज्ज्वल आणि समृद्ध झाले. हे वरदान आपल्याला शिकवते की विश्वासाने सर्व अडचणींवर मात करता येते. देवाच्या कृपेची अनुभूती प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजली. गावकरी आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवसाची कद्र करू लागले. स्वामी समर्थ महाराजांच्या वरदानाने त्यांना नव्या स्वप्नांची उंच भरारी मिळाली. ही कथा नेहमी आपल्याला प्रेरणा देते आणि दिशा दाखवते. गावातील प्रत्येक व्यक्तीला सदैव देवाची आठवण आणि भक्तीची अनुभूती होती. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांचे वरदान आपल्या आयुष्यात सदैव अमृतसारखे उजळून राहो.